नमस्कार मित्रांनो, मी Ishwar salunkhe आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलो आहे पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई ganpati मंदिर या ठिकाणी. ganpati बाप्पा यायला आता फक्त थोडेच दिवस शिल्लक राहिले आहेत आणि त्यानिमित्तानं पुणे येथील दगडूशेठ हलवाई ganpati मंदिर ट्रस्टतर्फे यंदाचा देखावा करण्यासाठी सुरुवात झाली आहे. तर यंदाचा देखावा हा हिमाचल प्रदेश येथील जटोली महादेव किंवा जटोली शिव मंदिर यांचा देखावा करण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता काम चालू आहे या ठिकाणी. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया की यंदाचा देखावा कशा प्रकारे असेल, या देखाव्याचं काम चालू आहे आणि जटोली शिव मंदिर कसे आहे त्याबद्दल सुद्धा आपण अधिक माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया.
सर्वप्रथम बाप्पाला आवडणारे दुर्वा फूल घेतले आणि त्यानंतर आपल्या लाडक्या म्हणजे दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घेतले. मी सकाळी सकाळी दर्शनाला गेलो होतो, म्हणजेच 8-8:30च्या दरम्यान मी दर्शनाला गेलो होतो, म्हणून गर्दी खूप कमी होती, म्हणून माझा लवकर नंबर लागला आणि बाप्पाचे छानपैकी दर्शन झाले. तर यावर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ganpati ट्रस्ट तर्फे हिमाचल प्रदेश येथील प्रसिद्ध असलेले जटोली शिव मंदिर या मंदिराचा देखावा करण्यात येणार आहे. या देखाव्याचे काम प्रगतीपथावर आहे आणि अवघ्या काही दिवसातच हा देखावा संपूर्ण तयार होईल.
तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी ज्या मंदिराचा म्हणजेच ज्या शिव मंदिराचा देखावा करण्यात आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर हे आहे हिमाचल प्रदेशातील सोलन जिल्ह्यातील जटोली शिव मंदिर. मंदिराच्या सभोवताली छानपैकी डोंगर रांगा आहे व या मंदिराचे बांधकाम सुद्धा अप्रतिम करण्यात आले आहे. आता आपण या मंदिराबद्दल ठराविक वैशिष्ट्ये जाणून घेऊया. हे मंदिर आशिया खंडातील सर्वात उंच असे मंदिर आहे. दुसरे वैशिष्ट्य, हे मंदिर संपूर्णतः दक्षिण द्रविड शैलीत बनवण्यात आले आहे. आणि तिसरे वैशिष्ट्य, या मंदिराच्या भिंतींना ठोकल्यावर डमरू सारखा आवाज येतो असे म्हटले जाते. तर मित्रांनो, यंदाचा हा दगडूशेठ गणपती मंदिराचा देखावा अप्रतिम असणार आहे, म्हणून तुम्ही नक्की बघा. तर हा आहे मंदिराचा मुख्य गाभारा आणि त्या ठिकाणी समोरच आपले बाप्पा विराजमान होतील. तर हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.